तुम्ही काय करता याला परमेश्वराच्या साम्राज्यात काडीचंही महत्व नाही. पण लक्षात घ्या, अंडरलाईन, पण तुम्ही जे करता त्याचे परिणाम तुमच्यावर होणार निसर्गाच्या नियमाप्रमाणे. हे लक्षात घ्या. जीवनविद्येने जे फार महत्वाचे सिद्धांत सांगितले ना, त्यापैकी असेल तुम्ही काय करता त्याचे परिणाम तुमच्यावर होणार निसर्गाच्या नियमाप्रमाणे. म्हणून निसर्गाचे नियम हे फार महत्वाचे आहे. निसर्गाचे नियम परमेश्वराचा अंतर्गत भाग आहे, पार्ट अँड पार्सल ऑफ परमेश्वर म्हणतो ना आपण. तसं आपले हात, आपले पाय हे आपलेच आहेत, आपलंच एक अंग आहे ते. त्याप्रमाणे निसर्गाचे नियम हे सुद्धा परमेश्वराचा एक अविभाज्य भाग आहे. त्याच्यात जसं साखर आणि साखरेची गोडी वेगळी करता येत नाही, त्याप्रमाणे परमेश्वर आणि निसर्गाचे नियम तुम्हाला अलग करता येत, वेगळे करता येत. अशा तऱ्हेने हा परमेश्वर आणि निसर्गाचे नियम एकमेकांशी संबंधित आहे. आणि हे निसर्गाचे नियम तुमच्या जीवनामध्ये कार्यरत असतात, कार्यरत असतात. तुम्ही कर्म केलं की निसर्गाचे नियम कार्यरत होतात, कार्यरत होतात. तुम्ही एखादी गोष्ट केली, ऍक्शन केली की त्याची रिॲक्शन मिळण्यासाठी निसर्गाच्या नियमाला तुम्ही गती दिली, निसर्गाच्या नियमाला गती दिली. निसर्गाच्या नियमाला तुम्ही गती दिली की त्यातून जी निर्मिती होते त्याला नियती असं म्हणतात. त्यातून जी निर्मिती होते त्याला नियती असं. म्हणून तुम्ही जे करता ह्याला महत्व, लक्षात घ्या. म्हणून परमेश्वराच्या साम्राज्यामध्ये तुम्ही उपास करता का 4 वेळा जेवता त्याला काही महत्व नाही. 4 वेळा जेवून पचवत असाल, परमेश्वर म्हणाल आणखीन 2 वेळा जेवायला हरकत नाही. कळलं की नाही? 4 वेळा जेवण करून जर तुम्ही पचवू शकत असाल तर 6 वेळा जेवायला हरकत नाही, पण पचव. कळलं की नाही? जर तुला पचवण्याचं सामर्थ्य नसेल तर एकदाच जेवलेलं बरं. तर एकदा जेवायचं का 4 वेळा जेवायचं का 6 वेळा जेवायचं का उपास करायचं, हे तुझ्या प्रकृतीवर अवलंबून आहे, हे तुझ्या पचनशक्तीवर अवलंबून आहे. तू काय करायचं आणि काय करायचं नाही हे तुझी प्रकृती बघ आणि कर. कळलं की नाही? ज्याला 2 वेळा जेवायला अन्न मिळत नाही, कळलं की नाही, त्याने जर ठरवलं काय नाही आपण उपवास करायचा, अरे मूर्खा, तुला 2 वेळा जेवायला मिळत नाही तर उपवास कसले करतोय? उपवास कोणी करायचे? ज्याला भरपूर मिळत आहे आणि अपचन होण्याच्या मार्गाला लागलेले आहे.
अशा लोकांनी उपवास करायचे असतात. म्हणून आमचे वाडवडील काय मूर्ख नव्हते, जेव्हा आम्हाला उपवास कर म्हणून सांगतात तर ते मूर्ख नव्हते. आता पूर्वीचा काळ होता आणि आताच्या काळाच्या फरक आहे. पूर्वीच्या काळामध्ये का म्हणून विचारण्याची ताकद नव्हती कोणाची, कळलं की नाही? का म्हणून विचारलं की कानाखाली आवाज, म्हणजे का आणि कान याचा काय संबंध आहे कोणाचा? मुलाने विचारलं हे का, कानाखाली आवाज, कळलं की नाही? ही पूर्वीची पद्धत होती, त्यामुळे कोणी विचारण्याची <laughs> कोणाची ताकदच नाही, कळलं की नाही? कर म्हणजे कर, उपास कर कर. तेव्हा मी काय सांगतोय की उपास का करायचे, कोणी कोणाला कधी विचारण्याची पूर्वी ताकदच नव्हती. कर म्हणजे कर. आणि पुन्हा ते धर्माच्या नावाखाली करायला सांगितलं का, तर धर्माच्या नावाखाली केलं पुण्य मिळेल. पुण्य हा जो काही प्रकार होता ना, पुण्य म्हणजे काय कोणालाच कळत नाही आणि पाप म्हणजे काय ते कळत, पण पुण्य मिळेल म्हणून लोक उपास करायचे, पुण्य मिळेल म्हणून तीर्थयात्रा करायची, पुण्य मिळेल म्हणून यज्ञयाग करायचा, पुण्य मिळेल म्हणून पूजा करायची, पुण्य मिळेल म्हणून अमुक करायचं, पुण्य मिळेल म्हणून तमुक करायचं. हे सगळं पुण्य मिळण्यासाठी म्हणून करत. खरं पुण्य ज्याने मिळतं ते राहिलं बाजूला. खरं पुण्य कशाने मिळतं ते जीवनविधीने अनेक वेळा सांगितलं आहे. शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, वचनी शुभ बोलावे, शुभ कर्मांच्या सामर्थ्याने करावे जीवनाचे सोने. पुण्य मिळवायचं ना, हा मार्ग आहे. तीच उपासना. आणखीन उपासना कसली डोंबलाची घेऊन बसलाय तुम्ही? शुभ चिंतन कर, उपासना. आणखी याच्यापेक्षा काय उपासना तुम्ही करणार मला सांग? शुभ चिंतनाच्या पलीकडे काय उपासना करणार तुम्ही? शुभ इच्छावे, सर्वांचं भलं व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं, ही इच्छा तुम्ही जर सारखे मनापासून जर करायला लागला, हीच देवाची खरी उपासना. कळलं की नाही? खरी उपासना देवाची. शुभ बोलावे. अहो आपण अशुभ बोलतो म्हणून सगळं प्रॉब्लेम निर्माण होतात. सगळे प्रॉब्लेम का निर्माण होतात? सगळ्या समस्या का निर्माण होतात? घरात भांडण का होतात? बोलायची अक्कल नाही म्हणून. खरं सांगतो तुम्हाला, बोलायची अक्कल नाही म्हणून सगळे समस्या निर्माण होतात. म्हणून मी तुला बोलायची अक्कल नाही ना, मग गप्प बस. हा सर्वात उत्तम पर्याय. मौनम सर्वार्थ साधनम असं म्हटलेलं आहे. हा मौन झाला म्हणतात ना, याच्या इतकं खरं खरं म्हणजे मौन म्हणजे सोनच म्हटलं तरी चालेल सर्वांगात. कळलं की नाही? एखादा मनुष्य मौन धरून बसलेला आहे, त्याला अक्कल आहे की अक्कल नाही कसं कळणार तुम्हाला? कळायला मार्ग नाही, असं बसलाय.
कळलं की नाही? मग ह्याला अक्कल आहे की अक्कल, फक्त तोंड उघडलं की कळणार तुम्हाला. ह्याला अक्कल आहे की अक्कल नाही, तोंड उघडलं की तुम्हाला ताबडतोब कळणार. म्हणून जे हुशार माणसं असतात ना, आता काय आमच्या ऑफिसमध्ये, आता मी रिटायर झालो पण त्यावेळची गोष्ट सांगतो, मिटिंग आमच्या चालायच्या, कळलं की नाही? आणि ह्या ज्या मिटिंगा चालायच्या त्या मग सगळे मोठमोठे ऑफिसर्स वगैरे असायचे, कळलं की नाही? आणि या ऑफिसर मिटिंगमध्ये जे शहाणे असायचे नाही ते तोंडच उघडायचे नाही, कळलं की नाही? फक्त असं करायचं, कळलं की नाही? म्हणजे कोणी काय बोललं की म्हणजे उगीच हसलं, म्हणजे काही आपण बोलायचं नाही, कळलं की नाही? दुसरे काय करतात त्याला फक्त अशी अशी मान डोलवायची. असे पुष्कळसे ऑफिसर असायचे आणि बोलणारे अगदी थोडे, खरे हुशार बोलणारे थोडे, कळलं की नाही? तर सांगायचा मुद्दा असा की मौनम सर्वार्थ साधनम म्हणून जी एक म्हण आहे त्याच्यामध्ये फार मोठा अर्थ भरलेला आहे. खरोखर ज्याने मौन स्वीकारलं ना त्याच्यामध्ये घरातली भांडणं 99% बंद होतील. नुसतं मौन स्वीकार, बोलायचंच नाही, कळलं की नाही? बोलायचंच नाही. मी एकदा गोष्ट सांगितली होती, ती पुन्हा सांगतो. एक नवरा बायकोचं एक जोडपं दररोज भांडायचं, दररोज भांडायचं, कळलं की नाही? दररोज. शेवटी ती बाई कंटाळली आणि एका साधूकडे गेली. साधूला विचारलं, महाराज आमच्या घरामध्ये दररोज भांडण होतात, दररोज भांडण होतात, काहीतरी आम्हाला जरा उदी द्या, भस्म द्या, काहीतरी विभूती द्या, म्हणजे आमच्या घरातली भांडणं बंद होती. महाराज म्हणाले, काय काय प्रकार काय होतो तो तरी सांग. तर त्या बाईने सगळा प्रकार सांगितला, आपली भांडणं कशी होतात, का होतात, सगळं सांगितलं. मग महाराज म्हणाले, ठीक आहे, मी तुला आता चांगली विभूती देतो आणि मंतरलेलं पाणी देतो, कळलं की नाही? मग आतमध्ये गेले आणि थोडा वेळ काहीतरी केल्यासारखं दाखवलं आणि ते भांडं मंतरलेलं आणि त्या पाणी त्या बाईकडे आणून दिलं. हे पाणी मंतरलेलं आहे, त्याच्यामध्ये विभूती घातलेलीच आहे, कळलं की नाही? सर्व अगोदर तयारी करून आणलेलं आहे. मग आता मी काय करायचं? त्या बाईने विचारलं, तू फक्त एकच करायचं की तुझा नवरा घरी येताना तुला लांबून दिसणार की नाही? खिडकीतून तुला दिसणार नवरा लांबून येताना, हो म्हणायला दिसतो. पण तू असं करायचं, नवरा लांबून येताना दिसला की ह्यातलं पाणी तोंडामध्ये घ्यायचं आणि तोंडातच ठेवायचं, गिळायचं नाही आणि फेकायचं नाही, तोंडातच ठेवायचं. कळलं की नाही? कुठपर्यंत सांगतो म्हणा, कुठपर्यंत ते सांगतो, कुठपर्यंत की तो नवरा घरी आला आणि मग थोडा वेळ इकडे तिकडे तो तुझ्याशी भांडे आणि नंतर तो आपोआप शांत होईल. तो शांत झाला की मग बाहेर एक पिंपळाचं झाड आहे, काहीतरी केलं पाहिजे ना, पिंपळाचं झाड, वास्तविक कुठलंही झाड चालेल, पण विश्वास कसा बसायचा? पिंपळाचं झाड म्हटलं तर काहीतरी आहे पिंपळा, त्या पिंपळाच्या झाडावर काहीतरी बसलेलं असतं असं म्हणतात. तेव्हा त्या पिंपळाच्या झाडाकडे जायचं आणि ती चूळ तिकडे टाकायची आणि वाटे तिकडे टाकायची नाही, खाली वाकायचं आणि त्या मुळालाकडे टाकायचं. कळलं की नाही? झालं. त्या बाईने ठरवलं हा मंतरलेलं पाणी. दुसऱ्या दिवशी आणि नवरा ऑफिसला गेला. ह्या नवरा बायकोचं काय होतं भानगड की हा ऑफिसमध्ये ह्याला काहीतरी त्या ऑफिसमध्ये काय व्हायचं, त्या ऑफिस त्या बॉसकडे भांडण टंटे काय व्हायचं कोण, किंवा काय ते त्या कलिग बरोबर भांडण टंटे व्हायचे. आणि घरी जेव्हा परत यायचा ना त्यावेळेला आणि काताहून असा आलेला असायचा. आणि आल्यानंतर नेहमीप्रमाणे त्यात काहीतरी एक वस्तू पडली होती. ही इथे वस्तू का पडलीस, तुला अक्कल नाही उचलायची, तुझ्या आईबापाने हेच तुला शिकवलं होतं, मूर्ख उठले अमुक तमुक. एक नाही दोन नाही. कळलं की नाही? आता असं काय असतं, असं झाल्यानंतर नवरा आणि चिडला. कळलं की नाही? आणखीन त्याने तुला घराच्या बाहेर हाकलून लावतो, तुला अमुक करतो तमुक करतो. नवरा शेवटी बोल बोल बोलला आणि कंटाळला आणि शांत राहिला. तिने तोंडामध्ये गुळणे आहेत, पान आणलं, ताट मांडलं, वाढलं बिडलं, तो जेवला आणि जाऊन आपल्या बिछाण्यात जाऊन पडला. ही गेली पिंपळाच्या झाडाखाली आणि टाकून दिली. दुसऱ्या दिवशी तेच, तिसऱ्या दिवशी तेच. 15 दिवस अगदी शांत. काय बुवा आहे ते महाराज, काय मंतरलेलं पाणी, काय विभूती, काय तिला वाटलं काय काय. गेली 15 दिवस झाले तर महाराजांकडे, महाराज मंतरलेलं पाणी संपलं, आता दुसरं मंतरलेलं पाणी द्या. महाराज म्हणाले मंतरलेलं पाणी देतो, पण काय झालं ते तर सांगशील. तर तिने सांगितलं, महाराज अहो तुमच्या पाण्याचा गुण फार आहे हो, ती विभूती म्हणजे खरोखरच विभूती आहे, मला आतापर्यंत कोणी दिली नाही आणि तुम्हीच मला ही दिली आणि माझं हे सगळं बरं झालं. म्हणाले काय झालं काय? म्हणजे भांडण बंद, भांडण बंद. अरे वा वा, म्हणाले याला माहिती आहे का बंद? त्या साधूला माहिती होतं भांडणं बंद का झाली, कारण मौनम सर्वार्थ साधनम. ते असं आहे की तुम्ही जर मौन धारण केलं ना तर तुमच्या जीवनातले 99% प्रश्न सुटतील. इतकंच नव्हे तर प्रश्नच निर्माण होणार नाहीत जीवनामध्ये. कळलं की नाही? प्रश्नच निर्माण होणार नाही. म्हणून याच्यासाठी तोंड जे आहे ते सांभाळायला शिका. नाही तर चाळी चाळीमध्ये राहतात ना लोक, मान मान मांडतात. कळलं की नाही? ब्लॉकमध्ये काय आहे, ब्लॉकमध्ये एकदा दरवाजा बंद केला की मग कोणाचा कोणाशी संबंध नाही, मग काय चालतं ते आत. कळलं की नाही? मग आतमध्ये भांडण. कळलं की नाही? ते सांगायचा मुद्दा असा की शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, वचनी शुभ बोलावे. हे जे आहे ना, ह्याच्यामध्ये पुण्य आहे, ह्याच्यामध्ये उपासना आहे, ह्याच्यामध्ये देवाची कृपा आहे, ह्याच्यामध्ये समाधान आहे, ह्याच्यामध्ये आनंद आहे, ह्याच्यामध्ये सर्व आहे. कळलं की नाही? आणि हे केल्यानंतर मग तुम्ही परमार्थाला लायक होता. हे केलं ना, मन तुमचं एकदा स्थिर झालं, शांत झालं, मग परमार्थाला तुम्ही लायक होता. नाही तर परमार्थाला तुम्ही लायकच होत. म्हणून आधी प्रपंच करावा नेटका म्हटलं याचं कारण आहे की प्रपंच नेटका करणं याचा अर्थ चार पैसे मिळवले म्हणजे नेटका होतो असं नव्हे. चार पैसे मिळाले म्हणजे प्रपंच नेटका होतही नाही. तेव्हा सांगायचा मुद्दा असा, प्रपंच नेटका करण्याचा जो भाग आहे त्याच्यामध्ये हा भाग महत्वाचा आहे, मन स्थिर होणं, मन शांत होणं. आणि शांत झालेलं मनच देवाचं चिंतन करू शकेल. जे मन अशांत आहे ते देवाचं चिंतन कसं करणार? म्हणून jeevanvidya सांगते, प्रपंच सुखाचा करायचा आहे, शुभचिंतन करा. परमार्थ सिद्ध करायचं आहे, ईश्वर चिंतन करा. बस संपलं, संपलं. दोन गोष्टी संपलं. शुभचिंतन, प्रपंच नेटका होईल. ईश्वर चिंतन, परमार्थ सिद्ध होईल. म्हणून शुभचिंतन आणि ईश्वर चिंतन या दोन गोष्टी पुरे आणि कशाचीही गरज नाही. हे jeevanvidya हडसून खडसून सांग. कळलं की नाही? तुम्हाला जर कोणी सांगितलं अमुक कर तमुक कर, काय करू नका, उगार आहे निवांत. ज्ञानेश्वर महाराज सांगतात ते शाणे का हे सांगतात ते शाणे, ते तुम्हीच सांग. कळलं की नाही? तुकाराम महाराज सांगतात, सगळे संत तुम्हाला सांगतात बाबा रे शांत राहा, उगाच इकडे तिकडे धावू नकोस, ठाईच वैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा, इकडे इकडे कशाला धावतोस बाबा. म्हणून हे सगळे संत सांगतात. पण संतांचं जे सांगणं आहे ना ते कोणी ऐकत नाही. आणि संतांनी जे काही आपलं इकडे तिकडे कधीतरी सांगितलेलं आहे काही कारणास्तव, ते धरून बसतात. कळलं की नाही? संतांनी आहे ना तीर्थयात्रा केली पाहिजे असं संत सांगतात. अरे हो, तीर्थयात्रा केली पाहिजे म्हणून संत सांगताय बरोबर आहे, पण हे सांगतात त्याची वाट काय? उगा आहे निवांत.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, हे तेच सांगतात ना. मग त्यातलं खरं कुठलं आणि खोटं कुठलं? यातलं दोन्ही खरं आहे, ते तुझ्यावर अवलंबून आहे, तुझी लायकी काय आहे, त्याप्रमाणे खरं काय आणि खोटं काय ते ठरणार. कळलं की नाही? पहिलीतल्या माणसाला जे योग्य ते सांगतात, दुसरीतल्या माणसाला जे योग्य ते सांगणार, तिसरीतल्या माणसाला तिसरीतलं सांगणार. तेव्हा ज्याचा जसा अधिकार त्याप्रमाणे उपदेश. म्हणून तुकारामाने म्हटलेलं आहे, साये ओझे तैसे त्यास देऊ, अधिकार तैसा करू उपदेश, साये ओझे तैसे त्यास, म्हणून अधिकार त्याप्रमाणे उपदेश हा केला जातो. आणि म्हणून याच्यासाठी संतांनी जे काय सांगितलेलं आहे ते आणि संतांना सांगणं खरोखर अभिप्रेत काय ते याच्यामध्ये फरक असतो, हे आपण नेहमी लक्षात ठेवा, नेहमी लक्षात ठेवा. म्हणून मी कितीतरी वेळा सांगितलेलं आहे की ज्ञानेश्वर महाराज हरिपाठाचा महिमा सांगतात, हरिनाम घ्या वगैरे वगैरे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण. ते ज्ञानेश्वर महाराज सांगतात देवा नाही नाव, देवा नाही गाव, कोठे काय. देवाला नाव पण नाही आणि गाव पण नाही. मग नाव नाही तर मग आता हरिमुखे म्हणा, ठीक आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ते म्हण. मग तू अशा अवस्थेला येशील की तू निवांत, आणि निवांत झाल्यानंतर मग तुला ज्यावेळेला अनंत भेटे, भगवंत ज्यावेळेला भेटे, त्यावेळेला तुला कळेल की त्याला नावच नाही, तो अनामिक आहे. देवाला नाव पण नाही, देवाला रूप पण नाही, देवाला गाव पण नाही. मग अहो अनंत कोटी ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये, त्याला गाव कुठला असणार? म्हणजे बघा, आपणच त्याला म्हणतो काय अनंत कोटी ब्रह्मांड नाही असं आपणच म्हणतो, मग त्याला गाव कुठला असणार? सगळी गावं त्याच्या पोटात, तो कुठल्या गावात? <laughs> तो कुठल्या गावात? सगळी गावं त्याच्या पोटात. कळलं की नाही? त्याला गाव कुठला आला? त्याला गावच नाही. म्हणून <clears throat> आपण जे काही समजतो परमेश्वराबद्दल, त्या ज्या अंधश्रद्धा आहे त्या आपल्याला जर काढून टाकायची असेल तर परमेश्वर हे प्रकरण नीट समजलं पाहिजे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.